नव्वद, एकशे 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 दहा रुपये ते दहा एकशे वीस. आणि सोया घेतल्या घेतलं आपण एकोणीसशे तीस, आज टाकले त्यांना अठराशे ऐंशी.
तुम्ही जरा जरा
त्याला पन्नास कमी, त्याला दीडशे कमी.
हॅलो फ्रेंड्स, Aarti's Lifestyleमध्ये तुमचं सगळ्यांचं पुन्हा एकदा खूप स्वागत आहे. हे बघा माझे घरचे मेंबर, हे माझे बाबा आहेत, तो माझ्या बहिणीचा मुलगा आहे आणि माझी मोठी ताई आहे. तर हे काल रात्री आलेत आणि आमची खूप मस्ती चालू आहे. आणि
पिंटू मामाला विचारलं.
काय म्हणे काय म्हणे?
एक एक व्हिडिओ बघितलेला आहे.
चार चार बघतो एक एक व्हिडिओ आई सारखं माहिती का?
कमेंट कमेंट करणार काही मग थोडस
कमेंट काय कमेंट करावं लागते काय? चार तास तरी बघतो मी कमीत कमी. उघडले सकाळी उठला उठला एकदा, जेवताना एकदा.
आईनं बनवलेलं आहे मस्त पोळ्या, टोमॅटोचं वरण आणि शेंगाची भाजी बनवलेली आहे. आणि मस्त खूप दिवसानंतर आईच्या हातचं जेवायचं आहे आणि खूप मस्ती चालू आहे. अजून एक छोटी बहीण यायची आहे, ती दुसऱ्या दिवशी येणार होती. आणि काय उल्हास,
कळालं का मी काय म्हणलो? चल ठेवून दे ते खाली नाही का?
ही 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 आमची मोठी ताई आहे, खूप कॉमेडी करते बरं का. हा बघू कसं बघू.
ठेवून दे लाव होता. तिथे खाली आहे का बघ बरं, इकडे पलीकडे इथं नाही रे, इथं त्या जागी खाली.
अक्षय, अनुज, अथर्व, तू काय शोधतोस?
हा?
काय शोधत आहेस तू?
चाबी चाबी
तू काढलास अनुज, तू काढलास ते राहू दे ना,
खाली नाही रे, खाली नाही तिच्या
बघू दे की काय सांगताय.
ते घालून दाखवतो होता काय काय घातलं.
एवढ्या खाली जाय ना.
पडली असं तर काय सांगतोय ते.
नाही म्हणत.
ही माझी मोठी बहीण आहे सोनीताई आणि तिचा मुलगा आहे बाजूला, तो आहे अथर्व, तिचा छोटा मुलगा.
फोटो घेते. अरे थांब,
जुट्टू पडते त्या जुट्टू.
मी अजून भारी काढायला तर थांब ना जरा.
काय चालू आहे धिंगाणा?
जरा इकडे बांध.
बंद बंद बंद.
नवरदेव नवरदेव
अरे यार
नाही म्हणलं तुला दम खाय ना जरा एक मिनिट.
थांबा, ती तयार व्हायले नवरदेव.
तयार व्हायला. अबे थांब ना, चिट्ट पाडायच्या मागच लागलंय पण.
म्हणून अनुजला करमना गेले तेवढ्या दिवस, माहितीये का? सोनताई मंगलाष्टक म्हणा, नवरदेव तयार झाले बाबा,
ठीक आहे,
बरं का, हात काढ, हात काढ.
हात काढा हात काढा नवरदेव करायला.
म्हणून अनुजला करमना गेलं. हो ना अनुज, कोणी नाही खेळायला दोन दिवस लाजलं ग बाय, नवरदेव लाजले. माय नवरी बाबांना आणली पण बोलवा लवकर. आम्ही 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 निघालो आता बालाजी मंदिरला निघालो, बालाजी मंदिरला निघालो आम्ही आता, रेडी झालो, चहा वगैरे पिला मस्त.
आम्हालाच बोला नाही दोन तीन दिवस झालं. ए बीसीचे पैसे टाक की. झाली की आता. हे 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 फोकस थोडं.
व्हिडिओ गेला
लायसन नाही काय सांगू.
काय नाहीये,
मी स्कूटरनं गेलतो तसं दुकानात.
स्कूटरने गेलास?
हां,
ठीक आहे, चल वेट चेक करायचं तुला.
कॅमेरा खाली करायचं असेल चेक.
मी ना सकाळी थोडंसं अनुजला रागवले होते, त्यामुळे तो माझ्यावर नाराज आहे. पुढे बघा तो कसं करतो.
हा अनुज आहे बरं का, तुम्ही विसरला असाल तर. तो सध्या माझ्यावर नाराज आहे, असा असा लुक देत आहे वेगळा वेगळा, पण मला ते त्याचं लुक ना असं चांगलं नाही वाटत आहे.
डोकं दाखव.
अशी माझी इच्छा आहे की त्यांनी माझ्याशी बोलावं, तर प्लीज तुम्ही कमेंट करून त्याला सांगा की mamma is waiting for talking Anuj. Please तुम्ही मेसेज करून सांगा माझ्या अनुजला, मम्मा वाट पाहत आहे.
स्वप्नात.
हे आमचं लोहा आहे आणि जो गाडी चालवत आहे तो माझा छोटा भाऊ आहे. तर आमची ना खूप जास्त मस्ती असते, खूप धिंगाणा असतो आमचा. सगळेजण जेव्हा आम्ही एकत्र जमा होतो तेव्हा तिघी बहिणी, दोन भाऊ वगैरे सगळे आलो की आमचं खूप मस्ती असते.
तुम्हाला लागलं तर काय काम पडलं तर आतून यावं लागलं तर तुम्हाला काम पडलं आतू येते की नाही?
लागत नाही, लागत नाही ना. अच्छा ठीक आहे, ठीक आहे, हो राहू दे, राहू दे.
आला तर ठीक, हळूहळू येऊन जा.
हां
लॉक आहे ना गाडी?
चल.
लॉक लाव ना, एक नंबर.
हे आलं हे बालाजी मंदिर मोडवरचं, खूप फेमस आहे हे मंदिर. इथे शॉप्स वगैरे पण आहेत. आम्ही जेव्हा सगळे एकत्र येतो ना, त्यांचे मुलं वगैरे सगळ्यांचे, तर खूपच मस्ती करतो आम्ही. आणि आम्ही ते चंदीगडला सगळं मिस करतो हे सगळं, म्हणून आम्ही एक वर्षातून एकदा तरी असं जातो आणि असं सगळं आम्ही असं एन्जॉय करतो आणि असं चार्ज होऊन येतो फुल. त्यामुळे. आणि बाकी अजून यायचेत मुलं, माझ्या बहिणीचा मोठा मुलगा, भावाचा मुलगा, ते नांदेडला होते. आम्ही दोन दिवस त्यांच्यासोबत खूप मस्ती केली, मूव्ही वगैरे पाहिला आणि मी व्हिडिओ करायचं विसरले आणि एवढं एक्सायटेड होते की मी व्हिडिओज करायचं राहून गेलं त्यामुळे. आणि तो परत येणार आहे त्याची स्कूल वगैरे म्हणजे झाल्यानंतर दोन दिवसानंतर. आणि खूपच छान वाटत आहे, हे सगळं मिस करतो. त्या माझी छोटी बहीण, तिचे पण दोन मुलं वगैरे अजून यायचेत खूप जणं, त्यामुळे आम्ही खूप असं वाट पाहतोय सगळ्यांची आणि खूप मज्जा करणार आहे यावेळेस. असं म्हणतात श्री साफल्य बालाजी मंदिर आहे आणि ह्या मंदिरामध्ये तिरुपती बालाजीच्या मूर्तीची प्रतिकृती पाहायला मिळते. त्यामुळे ज्यांना म्हणजे बालाजीला वगैरे जाण्या जायला म्हणजे असं जा जा जात जाता येत नाही त्यांनी इथं पण दर्शन घेऊ शकतो अशी असं म असं म्हणतात. आणि ह्या मंदिरामध्ये गुढीपाडवा व दसऱ्याला the the जत्रा पण असते, त्यामुळे खूप छान वाटतं इथं. आणि आज शुक्रवार पण आहे. हे बघा मंदिर
व्हिडिओ चालू आहे सगळा.
होते ना, आम्ही दर्शनाला बसलो. अनुजला लुक हम्म.
तुला काय बोलायचं? तुला काय बोलायचं? छान झालं दर्शन?
एक नंबर.
कसं वाटलं? प्रसन्न?
काहीच गर्दा नाही आज.
हम्म.
अतिउत्तम, छान झालं दर्शन.
प्रसन्न वाटलं? आज शुक्रवार आहे ना, त्यामुळे आता गर्दा सुरू होईल संध्याकाळी.
खूप प्रसन्न वाटलं आज. शुक्रवार आहे. भगवान बालाजीचं दर्शन घेऊन छान वाटलं.
आम्हाला पण छान वाटलं. तुमचं काय मॅडम?
काही नाही, मस्त आहे, छान आहे. बस.
नमः शिवाय.
हे ओम नमः शिवाय बालाजी.
हे बघा शिवभक्त. तुला छान वाटलं?
खूप प्रसन्न.
थांब, कसं वाटलं तुम्हाला?
काय नाही, खूप छान वाटलं, मस्त वाटलं, छान झालं.
तुला कसं वाटलं सोनताई? छान झालं दर्शन? शुक्रवार आहे आज.
हो ना, शुक्रवार आहे.
झोपीत कोण असं हो म्हणून काय
मस्त झालं दर्शन, छान झालं.
आज गर्दी पण नाही. आता गर्दी वाढेल है ना?
हा, गर्दी खूप होती आता पाचच्या नंतर.
आहे का नव्हती म्हण ग.
ते गर्दी होईल आता पुढे असं म्हणत. थोडं देवाचं. हे छान इथं पेंटिंग केलेली आहे बघा, सुंदर कृष्ण.
हे रंबा चल
वरी कबूतर पण
घे ना आपल्या चौघाचा, चल ना.
घेते घेते घेते, चल चल.
अक्षर सेल्फी घे, ये ना, चल ना. इकडून ये.
आपण
कोणाला राग करायला पाहिजे आणि कोण करायला?
पिंक ते
आता मजा मजा होय मम्मी. हा,
अगं फोटो काढणार गेला तर व्हिडिओ
मी व्हिडिओ काढायला. आता जाईपर्यंत आमचं आहे.
काय करायचं?
हा, मम्माचा हो.
हरे राम हरे राम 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 हरे हरे कृष्ण हरे कृष्ण.
उठून उठून बस कर, बस कर अक्षर. ते ओव्हर ऍक्टिंग सुरू झाली.
जय श्रीराम.
बालाजी मंदिर आहे शिवराम म्हणाले.
मारुती नाही.
गोविंदा म्हण, गोविंदा गोविंदा गोविंदा.
गोविंदा गोविंदा गोविंदा.
हा इकडे आहे. इकडे जास्त
कोणती गंगाखेड कलम आहे की?
गंगाखेडची.
पक्का पक्का टेस्ट कराव का?
हॅलो, हा हो झालं. हो हो.
आता आम्ही जात आहोत चाट खायला. मस्त पाणीपुरी खायची आम्हाला. तर आम्ही इथं आलो. पाणीपुरी तर साईडलाच आहे मंदिराच्या, तिथं आम्ही पाणीपुरी खात आहोत. आणि कसा वाटला आमचा असा छोटासा कॉमेडी व्हिडिओ? प्लीज लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. Thank you for watching. Bye. तोपर्यंत मी मजा घेते पाणीपुरीची. Thank you.